हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Vomiting. Vomitingचा मराठीत अर्थ उलटी, ओकारी, वांती, ओकारीने बाहेर पडलेले अन्न, ओकणे, वांती करणे किंवा होणे किंवा वेगाने बाहेर टाकणे होत आहे. Vomitingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The patient was vomiting blood. दुसरा वाक्य आहे, She has been vomiting all night. तिसरा वाक्य आहे, Her symptoms included abdominal pain and vomiting. चौथा वाक्य आहे, The first symptoms of the disease are vomiting and a slight fever.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.